तर जरांगेंच्या कोणत्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी ही जरांगेंची मागणी होती आणि त्यानंतर हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी तर या शासन निर्णयानुसार मराठा जातीच्या व्यक्तीच्या गावातील कुळातील नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळालं असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. त्यामुळे ही पहिली मागणी त्यांची मान्य झालेली आहे. त्यानंतर दुसरी मागणी होती सातारा संस्थान गॅझेटियर पुणे व औंध गॅझेटियरवरील नियमांचे आधारे गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत आणि अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात यावा असं सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही मागणी देखील त्यांची मान्य झालेली आहे. तिसरी मागणी महाराष्ट्रातील मराठा आंदोलकांवर झालेल्या केसेस तात्काळ मागे घेण्याबाबत आणि त्यानंतर राज्यात विविध कालावधीत करण्यात आलेल्या मराठा आंदोलनामध्ये काही आंदोलकांवर गुन्हे नोंदवण्यात आलेले जे गुन्हे आहेत ते मागे घेण्याबाबत गृह विभागानं शासन निर्णय 20/9/2022 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे असं देखील सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यानुसार दिनांक 31 मार्च 2025 पर्यंतचे दाखल गुन्हे मागे घेण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजेच ही मागणी देखील त्यांची मान्य झालेली आहे. त्याप्रमाणे शासनानं 852 गुन्हे मागे घेण्याबाबत निर्णय घेतलाय. उर्वरित गुन्हे सप्टेंबर 2025 अखेरपर्यंत मागे घेण्यात यावेत. चौथी मागणी मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांना लगेच तत्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरीचा आदेश काढण्यात यावे आणि त्यानुसार अशा कुटुंबियांच्या वारसांना 15 कोटी 80 लाख इतकी मदत शासनामार्फत देण्यात आलेली आहे. उर्वरित कुटुंबांना आर्थिक मदत देण्याचीही कार्यवाही तत्काळ करावी असंही शासनाकडून सांगण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामार्फत आतापर्यंत 36 अर्जदारांच्या नोकरी अर्जावर कार्यवाही पूर्ण झालेली आहे. उर्वरित अर्जदारांना नोकरी देण्याची कार्यवाही 1 महिन्यामध्ये करण्यात यावी असंही सरकारनं आपल्या पत्रकामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे ही मागणी देखील मान्य झालेली आहे. पाचवी मागणी 58 लाख नोंदींचे रेकॉर्ड सर्व ग्रामपंचायत कार्यालयावर लावण्यात यावे आणि कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांची तत्काळ व्हॅलिडिटी काढण्याचा GR काढण्यात यावा. शिंदे समितीनं पुरावे शोधण्यासाठी यावं असं मागणी होती आणि त्यानंतर न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीनं पूर्ण महाराष्ट्रातील शासकीय कार्यालयातील विविध विभागाच्या पूर्णतः कागदपत्रांची तपासणी करून आज अखेर 58,83,000 पेक्षा जास्त नोंदी शोधलेल्या आहेत. या नोंदींच्या आधारे कुणबी जातीचं प्रमाणपत्र सक्षम अधिकाऱ्यांमार्फत वितरित करण्यात येत आहेत, असं आश्वासन सरकारकडून देण्यात आलेलं आहे. समितीनं ज्या नोंदी शोधलेल्या आहेत त्या सर्व संबंधित ग्रामपंचायतींच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. त्यामुळे ही मागणी देखील मान्य झालेली आहे.
Zee 24 Taas.